गुलशन शफी खान. हा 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 या या या. नाही, यायचं यायचं या. आता जोरदार होऊन जाऊ दे त्यांच्यासाठी. आता माहोल जरा बनवणार आहेत मॅडम, या.
चंद्र तारे एक केले का शोधून.
हा, मी नाही, सगळ्यात पहिला जानसू डिसोजा आणि भूषण यांचे मी आभार मानीन, कारण अं, त्यांनी मला शोधण्याचा खूप प्रयत्न केला.
तुका माहिती नाही अजून कोण कोण.
अजून
तो सगळ्यात
आणि
एक नंबर, एक नंबर.
जासूस लावलेले फक्त बोलण्यात, फक्त बोलण्यात.
हो, पण जयंत तुका जास्त शोधी होतो.
हा, आणि भारतीयांचे पण आभार.
आवाज आवाज गेलो.
आईशिवाय बोलतो पटकन.
अरे, एवढे शांत नको रे बसू.
बोल तरी. हो, तुका जयंत जास्त.
हा, मी मी गुलशन खान अगोदरची आणि आता गुलशन शाह, मोदी शाह माझे काका. हा, मी रत्नागिरीत राहते, म्हणजे एवढं जवळ असून सुद्धा मला कोणी शोधू शकत नाही. खूप प्रयत्न केले आखरी. आणि मला दोन मुलगे आहेत, अं, दोन्ही मुलगे इंजिनियर आहेत. अं, मोठा मुलगा पुण्याला असतो, स्कोडा कंपनीत आहे कामाला, आणि छोटा इलेक्ट्रिक असिस्टंट इंजिनियर चेन्नईमध्ये कोकण रेल्वेत आहे. अं, मिस्टर ड्रायव्हर आहेत आणि व्यवस्थित चाललंय आता. आणि दोन हजार हा आणि लग्न झाली दोन्ही मुलांची आणि मी सासूबाई आहे. हा? हा, आणि परत आता हर- हरवणार आहे मी आता एकदा परत पुन्हा. अं, नाही नाही, खरंच खूप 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 thank you. शाळेतल्या आठवणी म्हणजे मिलनला आम्ही सायकल शिकवली आणि पडल्यानंतर तिला कळलं की सायकलला पण ब्रेक असतो. आणि आणि माडाला जाऊन धडकली होती, तो माड अजून आठवण करतो.
माडाला मिठी मारली.
होय होय. Okay, thank you.
नाही, बोला बोला मॅडम, अजून बोला.
बोल गो, बोल.